नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या the winners अकॅडमीमध्ये आणि the winner study सेंटरमध्ये. मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे, कालपासून म्हणजे 29 सप्टेंबरपासून TRTI मार्फत ज्या विद्यार्थ्यांना पोलीस आणि सैन्य प्रशिक्षण पूर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी अर्ज करण्याची सुरुवात झालेली आहे. 29 सप्टेंबर ते 13 ऑक्टोबर ह्या दरम्यान तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. परंतु ह्या अर्ज करण्यासाठी तुम्हाला कुठल्या गोष्टींची आवश्यकता आहे, म्हणजे तुमच्याकडे कुठले कागदपत्र पाहिजे किंवा अर्ज करण्यासाठी तुमच्याकडे कोणकोणती माहिती उपलब्ध असायला पाहिजे, त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ घेऊन आलो आहे. मित्रांनो, तुम्हाला जो अर्ज करायचा आहे पोलीस आणि सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम 2025-26 साठी, त्यासाठी तुमच्याकडे काही आवश्यक कागदपत्र आणि आवश्यक जी पात्रता आहे ती तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तर काय नेमकं आहे बघूयात आपण आता वन बाय वन. सो काय काय कागदपत्र पाहिजे किंवा प्रमाणपत्र पाहिजे ते वन बाय वन समजून घ्या. तुमच्याकडे सगळ्यात पहिल्यांदा पाहिजे व्हॅलिड ईमेल ID. म्हणजे थोडक्यात काय मित्रांनो, तुमचा ईमेल ID असणं आवश्यक आहे. नसेल तर आताच काढून घ्या. ईमेल ID अगदी सोपा काढा आणि पासवर्ड पण अगदी सोपा ठेवा आणि तो कुठेतरी लिहून ठेवा, म्हणजे तुम्ही विसरणार नाहीत, किंवा मोबाईलमध्ये वगैरे सेव्ह करून ठेवा. दुसरा मुद्दा, तुमच्याकडे पाहिजे मोबाईल नंबर. तुमचा मोबाईल नंबर व्हॅलिड असणं आवश्यक आहे, तुमचा स्वतःचा असला पाहिजे, दुसऱ्यांचा नको. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, जोपर्यंत हे प्रशिक्षण संपत नाही तोपर्यंत तुमचा ना ईमेल ID बदलला पाहिजे ना मोबाईल क्रमांक बदलला पाहिजे. कारण भविष्यात जर काही अडचण आली तर तुम्हाला काही पासवर्ड समजा रिक्रिएट करायचा आहे, फॉरवर्ड झाला आहे किंवा वाटेवर काही अडचण आली तर तुम्हाला तो ईमेल ID पण लागेल आणि तुमचा मोबाईल नंबर पण लागेल. त्यामुळे तो परमनंट असला पाहिजे, लक्षात ठेवा, तो बदलणारा नको. तिसरा मुद्दा आहे, तुमच्याकडे अलीकडच्या काळातला पासपोर्ट आकाराचा फोटो पाहिजे, आता रिसेंट काढलेला तुम्ही, आणि कोऱ्या कागदावर तुम्ही साईन केलेली पाहिजे, त्याचा फोटो तुम्ही घेतला पाहिजे, स्कॅनरच्या सहाय्याने त्याला स्कॅन करून तुम्ही सेव्ह करून ठेवलं पाहिजे. पण त्याच्यामध्ये एक अट आहे महत्वाची, पासपोर्ट फोटो जो आहे ना त्याची जी फाईल तुम्ही करणार PDF, ती 100 KB पेक्षा जास्त नसायला पाहिजे. फॉर्मॅट कुठला पण चालतो, JPG चालतो, JPEG चालतो, PNG चालतो, यापैकी कुठल्या एका फॉर्मॅटमध्ये फोटो तुम्ही सेव्ह करून ठेवला कम्प्युटरमधून, तुमच्या पेनड्राईव्हमध्ये वगैरे किंवा तुमच्या मेल IDवर पण सेव्ह करून ठेवला तरी चालतो. त्यानंतर तुमची जी स्वाक्षरी आहे कोऱ्या कागदावर तुम्ही करणार, तिची साईज 20 KB पर्यंतच पाहिजे, 20 KB पेक्षा जास्त नको, नाही तर ते अपलोड होणार नाही. आणि ती पण तुम्हाला JPG, JPEG, PNG कुठल्याही फॉर्मॅटमध्ये तुम्ही साईन सेव्ह करू शकता, मेलवर पण घेऊ शकता, पेनड्राईव्हमध्ये पण घेऊ शकता, जेणेकरून ऑनलाईन अर्ज भरताना तुम्हाला याचा फायदा होईल. त्यानंतर मित्रांनो, कागदपत्र कुठले पाहिजे, कारण तुम्हाला जसं पासपोर्ट साईन वगैरे अपलोड करायचे आहे, ईमेल ID पाहिजे, मोबाईल नंबर पाहिजे, तर तुम्हाला तिकडे फॉर्म भरताना काही कागदपत्र सुद्धा अपलोड करायचे आहेत. त्याशिवाय तुमचा ऑनलाईन अर्ज जो आहे ना तो व्हॅलिड असणार नाही, वैध असणार नाही. मग काय काय कागदपत्र पाहिजे, हे सगळे कागदपत्र जे आहेत ना PDF फॉर्मॅटमध्ये पाहिजे, लक्षात ठेवा, PDF फॉर्मॅटमध्ये सगळे कागदपत्र. आणि या PDF फॉर्मॅटची जी साईज आहे ती पण फिक्स आहे, लक्षात ठेवा, कमाल 250 KB पर्यंत, मॅक्सिमम 250 KB file पाहिजे, त्याच्या आतच असली तर बेटर, लक्षात ठेवा, चांगल्या क्वालिटीची. पहिलं कागदपत्र पाहिजे तुमचा जन्म दाखला, म्हणजे ज्याच्या आधारे तुमच्या जन्मतारखेचा किंवा तुमच्या वयाचा प्रूफ मिळेल, पुरावा मिळेल. मग त्यासाठी काय चालतं? त्यासाठी दहावीचं प्रमाणपत्र चालतं. दहावीचं प्रमाणपत्र, गुणपत्रक नाही बोललं, प्रमाणपत्र, पासपोर्ट पण चालतं, शाळा सोडल्याचा दाखला पण चालतो. प्रमाणपत्र आणि गुणपत्रकामध्ये फरक असतो. प्रमाणपत्र म्हणजे आपली सनद, त्याच्यावर जन्मतारखेचा उल्लेख असतो, लक्षात ठेवा. पासपोर्ट असेल काढले तर पासपोर्ट, नाहीतर शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे TC पण चालते. तीन पैकी कुठलं पण एक डॉक्युमेंट चालतं. त्यानंतर तुमचा आधार कार्डचा फोटो पाहिजे, पुढच्या आणि मागच्या दोन्ही बाजूचा स्कॅन केला, एकदम क्लिअर स्पष्ट येईल असा. दहावीची गुणपत्रिका आलं बघा आता, गुणपत्रिका आणि प्रमाणपत्र दोन्ही असेल तर एकत्रित करून एक असलं तरी चालतं. गुणपत्रक पण चालतं, प्रमाणपत्र पण चालतं. प्रमाणपत्रासाठी तुम्ही जन्म दाखला, दहावीचं प्रमाणपत्र वरती पण दिलं, इकडे पण चालतं, गुणपत्रिका पण चालते. आणि जर दोन्ही पण असेल तर दोन्ही पण सोबतच तुम्ही स्कॅन करू शकता, त्याची एकच फाईल बनवू शकता, एकत्र अपलोड करू शकता. जर तुमचं 12वी झाले असेल तर 12वीची पण मार्कशीट आणि प्रमाणपत्र दोन्हीपैकी एक पण चालतं, दोन्ही पण असतील तर दोघांची एकत्रित फाईल करून तुम्ही अपलोड करू शकता. त्यानंतर जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल ना मित्रांनो, BA, BCom, BSc, agri वगैरे आणखी कुठल्याही याच्यामध्ये तुम्ही जर पदवी केली असेल तर पदवीचं पण प्रमाणपत्र आणि गुणपत्रिका हे पण तुम्ही दोन्हीपैकी एक किंवा दोन्ही असेल तर एकत्र त्याला अपलोड करू शकता. त्यानंतर महत्त्वाचं डॉक्युमेंट, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, त्याला आपण डोमिसाईल सर्टिफिकेट म्हणतो, ते सुद्धा तुम्ही काढलेलं पाहिजे लेटेस्ट, आणि ते सुद्धा तुम्ही PDF बनवून त्याला अपलोड करायचं आहे तिकडे. त्यानंतर आर्थिक वर्ष 2023-24 किंवा 24-25 उत्पन्नाचं प्रमाणपत्र पाहिजे, जे की त्या संबंधित तुमच्या विभागाच्या, तुमच्या ठिकाणच्या, तुमच्या जागेच्या तहसीलदाराने ते निर्गमित केलेलं पाहिजे. मागच्या बॅचमध्ये बऱ्याच मुलांना ह्या आर्थिक वर्षाच्या प्रमाणपत्राबद्दल म्हणजे उत्पन्नाच्या दाखल्यामध्ये बऱ्याच मुलांना बऱ्याच समस्या आल्या होत्या, लक्षात ठेवा. बऱ्याच मुलांकडे नव्हतं, त्यामुळे बऱ्याच मुलांचं प्रशिक्षण राहून गेलं. सो हे सगळ्यात पहिले करा, तुम्ही उत्पन्नाचा दाखला पहिले काढून घ्या, 23-24 किंवा 24-25 म्हणजे चालू आर्थिक वर्ष किंवा मागचा आर्थिक वर्ष. चालू आर्थिक वर्षाचं काढलेलं कधी बेटर, मागचं पण काढून ठेवा आणि एकत्र भेटत असेल तर एकत्र घेतलं तरी चालेल, ठीक आहे. त्यानंतर तुमचा जमात प्रमाणपत्र नमुना क म्हणजे तुमचं कास्ट सर्टिफिकेट म्हणजे ST कॅटेगरीचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यकच आहे, त्याशिवाय तुम्ही ह्या प्रशिक्षणाचा लाभ घेऊ शकत नाही. त्यानंतर मग तुमची जमात वैधता प्रमाणपत्र नमुना ग म्हणजे व्हॅलिडिटी सर्टिफिकेट. मागच्या वेळेस बऱ्याच मुलांचं व्हॅलिडिटी नसल्यामुळे सुद्धा प्रशिक्षण कार्यक्रम त्यांना सहभागी होता आलं नाही, लक्षात ठेवा. सो कास्ट आणि व्हॅलिडिटी, व्हॅलिडिटी सर्टिफिकेट काढण्यासाठी ऑलरेडी ह्या विभागामार्फत सूचना जिकडे तुम्हाला ती व्हॅलिडिटी मिळते तिकडे गेलेल्या असतात, नसतील गेल्या तर त्या जातील, त्यामुळे त्याचं काही टेन्शन घेऊ नका, व्हॅलिडिटी तुम्हाला तिकडे मिळून जाते. त्यानंतर जर तुम्ही अनाथ असाल, जर तुम्हाला लागू असेल, जर तुम्ही अनाथ असाल, आईवडील नसतील तर अनाथ असल्याचं प्रमाणपत्र जर तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा तुम्हाला अपलोड करायचं आहे. आणि राजपत्र गॅझेट किंवा जर तुमच्या नावामध्ये काही बदल झाला असेल, तुमचं दहावीचं नाव वेगळं, बारावीचं नाव वेगळं किंवा आधारचं नाव वेगळं, तिकडचं नाव वेगळं, असं जर काही चेंज झाला असेल तर तुम्ही त्याचं गॅझेट काढलेलं पाहिजे की तुमचं नाव कुठलं योग्य आहे आणि कुठलं गृहीत धरायचं आहे. जर बदल झाला असेल जर तुम्हाला हे लागू असेल तर हे पण डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचं आहे. तर ही झाली मित्रांनो सगळी कागदपत्र. ऑनलाईन अर्ज करत असताना तुम्हाला हे सगळे कागदपत्र तुमच्याकडे अगोदर आहे याची खात्री करून घ्यावी लागेल आणि मगच तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायला बसावं लागेल. तर काही अडचण आली तर आमच्याशी संपर्क करू शकता 9823752425 या नंबरवर किंवा 7620769758 या क्रमांकावर, नाहीतर the winners अकॅडमीला कधीही भेट देऊ शकता. धन्यवाद.